कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावर हजरत मलिक रेहान दर्गा व मस्जिद बाबतीत हिंदुत्ववादी संघटनांकडून जातीय वातावरण निर्माण करून सदरचे बांधकाम पाडण्यासंदर्भात आंदोलन करण्यात येत आहे. सद्य परिस्थितीमध्ये विशाळगडावर पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात असून देखील आज सकाळी 9:30च्या सुमारास काही समाजकंटकांनी दगडफेक करून विशाळगडावरील मुस्लिम समाजाची दुकाने व घरांना लक्ष्य करून नुकसान पोहोचवण्याचे कृत्य केलेले आहे. याबाबत प्रशासनाकडून कोणत्याही स्वरूपाची कारवाई करण्यात आली नसल्याने विशाळगडावर असलेल्या मुस्लिम समाजामध्ये भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.
विशाळगडावर बघा दगडफेक झालेली आहे दर्ग्याजवळ आणि मुस्लिम लोकांना बी मारण्यात आलं इकडं विशाळगडावर. पोलीस प्रशासन असून बी विशाळगडावर मारण्यात आलं आहे, मुस्लिम समाजाला मारण्यात आलं आहे पोलीस प्रशासन असून बी. हे बघा दगडफेक झाले, बायकांना, पोरांना, लहान लहान 4-4 3-3 वर्षाच्या पोरांना इकडं मारलं, मारहाण करण्यात आलेली आहे. 3-3 वर्षाच्या पोरांना मारलं, बायकांना मारलेलं आहे, नाबालिक पोरांना बी मुसलमानच्या मारलेलं आहे, मुस्लिम पोरांना, नाबालिक पोरांना मारलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे पोलीस कर्मचारी आहेत तिकडं विशाळगडावर पोलीस कर्मचारी आहेत, त्यांना ह्या लोकांनी तलवार मारलं. हे बघा, हे बघा तलवार मारले. हे बघा पोलीस कर्मचारीला, हे बघा तलवार मारली. हे लोक विशाळगडच्या दर्ग्यावर येऊन दंगा केला आणि तलवार मारला. हे बघा ह्या लोकांनी इकडे येऊन तलवार मारला पोलीस कर्मचारीला बी. म्हणजे पोलिसाची बी लायकी काय याच्यामध्ये? पोलिसाची वर दगडफेक, गावकरीवर दगडफेक. हे बघा, हे बघा विशाळगडावर दगडफेक आहे, दर्ग्यावर दगडफेक. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.